नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे काही तांत्रिक अडचणीमुळे आज सेलू येथे खाजगी महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणचे आपण बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणची पावती मिळालेली. सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतकरी देवळगाव गात या ठिकाणचे. पुढील पावती सेलू या ठिकाणचीच सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे आठ हजार दोनशे पंधरा रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणची सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे आठ हजार दोनशे तीस रुपये क्विंटल. पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आठ हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आज अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सेलू येथे जास्तीचा कमीत कमीचा दर आहे आठ हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे आठ हजार तीनशे रुपये क्विंटल आणि सरासरीचा दर आहे आठ हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल आणि रेंटच कापसाला दर आहे सात हजार सहाशे रुपये ते सात हजार नऊशे रुपये.